नर्मदे हर. नमस्कार, नर्मदे हर. एकीकडे आपल्या भाबरीच्या दावडीपाडा आश्रमात स्वयंपाक चालू असताना दुसऱ्या बाजूला ही जी रांग लागली परिक्रमावासींची, ही रांग आहे डॉक्टरांकडून तपासणी करून घेण्यासाठी. आपण आपल्या आश्रमामध्ये येणाऱ्या परिक्रमावासींच्या तपासणीसाठी डॉक्टरांना पाचारण केलेलं आहे. डॉक्टर विनोद पाटील आणि डॉक्टर जालिंदर हे दोघं मिळून रुग्णांची तपासणी करतायत. नर्मदे हर मैया. आणि त्यांना औषध दिलं जाते. आपण इथे रुग्णवाहिका देखील बोलवलेली आहे. त्याच्या माध्यमातून परिक्रमावासींना ज्या काही अडचणी येतात, कोणाला ताप आलेला असतो, कोणाचे पाय दुखत असतात, कोणाचे सांधे दुखतात, त्या सगळ्यावरती मैया नर्मदे हर, त्याच्यावरती औषध उपचार देण्यासाठी आपण डॉक्टरांना पाचारण करत असतो. नर्मदे हर, नर्मदे हर. डॉक्टर आहे, डॉक्टर आलेत, कोणाला काही तपासायचं तर या इकडे रांगेत. हा, ही या भागातली एकमेव रुग्णवाहिका आहे. 40,000 लोकसंख्येसाठी आपल्या इथं एकच रुग्णवाहिका आहे. 40,000 रुग्णवाहिका, एक रुग्णवाहिका. ही एक मोठी शोकांतिका आहे. आपण बघू शकताय परिक्रमावासी सगळीकडे बसलेले आहेत. आश्रमामध्ये सौर चुलीवरती स्वयंपाक चालू आहे, निर्धूर चुलीवर स्वयंपाक चालू आहे, आतमध्ये गोबर गॅसवर स्वयंपाक चालू आहे आणि ही आपली रुग्णवाहिका आहे. शासनाला विनंती आहे की या भागामध्ये धडगाव तालुक्यामध्ये अधिकाधिक अशा रुग्णवाहिका उपलब्ध कराव्यात. ही रुग्णवाहिका फक्त गरोदर महिलांसाठी, रुग्णांना रुग्णवाहिकेतून प्रवास करता येत नाही, त्यामुळे अशी विनंती आहे की रुग्णवाहिका पुरवाव्यात. दादा यांना येऊन आज एक वर्ष पूर्ण झालं, आज ते येऊन गेले. त्यांनी लावलेलं हे झाड मोठं वाढलं आहे. नर्मदे हर.